साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका gavshivar. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
गावशिवांचे अचूक चित्रण, भूमातेचे उत्कट दर्शन, रानभुलींचा आठवणींचा दिव्यानंदी भूतकाळ. करंजमाळ, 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 करंजमाळ.
पाऊस. हे दिवस वळीव पावसाचे. वळवाचे जोरकस चार दोन पाऊस पडले की मशागतीसाठी शेतकरी सुसज्ज झालाच म्हणून समजा. आज आभाळ अचानक दुपारनंतर भरून आलंय. आता तो येतोच आहे असा तो नेहमी या जमिनीला संकेत देत असतो. घराच्या टेरेसवरून मी चिंचेच्या फांद्यांना कुरवाळतच वर ढगांकडे पाहते. मला वाटतं हा पाऊस ज्याची जमिनी इतकीच मी सुद्धा आतुरतेनं वाट पाहते. त्याच्या काळ्याकुट्ट भरून येणाऱ्या ढगांनी जणू तो मलाही संकेत देत आहे. ती जमीन आणि मी एकच आहोत. तिच्याशी माझं नातं स्त्रीत्वाचं, एकाच मुशीच्या आणि प्रवाहाच्या, स्वत्व जपून स्त्रीपण जपणाऱ्या फार फार पारंपरिक आदिम नातं सांगणारे आहोत आम्ही. आता तिचं मन मला आणि माझं तिला आपसुकच समजतं. तो पाऊस आमचा दोघींचाही सखा प्रियकर आहे. त्याच्या येण्याची आम्हाला आस लागली आहे. तो आज येतोय या कल्पनेनंच मन प्रफुल्लित झालेलं. तो येण्यापूर्वीची तगमग मनात सुरू झालेली. कल्पनेनंच मन लाजत होतं, आनंदून जात होतं. वयात आलेली ही जमीन विवाहास तयार आहे. तिचा मायबाप शेतकरी तिला फुलवण्यासाठी मशागत करून तयार आहे. आज तो येतोय. आजवर भाजून निघालेली भूमी आतून लाजून गेलेली. या चिंचेच्या झाडाजवळ उभे असताना तो अचानक अंगावर सरसर येऊ लागला. वारा जोर धरून वाहू लागला. अंग अंग मोहरून आलं. त्याच्या त्या शिंपडण्यानं मातीचा गंध दरवळला. तो प्रथम असा भेटला की हळुवार खोडी काढून निघून जावा. थोड्या वेळानं पुन्हा आला. तिची ओढ वाढवत होता. लपंडावच खेळत होता तो. दिवस सरला आणि रात्री सारे शांत निजल्यावर हा सखा प्रियकर तिला भेटण्यासाठी आला. तो मर्द रांगडा हळूच तिच्यावर चुंबनाचा वर्षाव करीत तिला भिजवीत होता. तो कुणाच्याही नकळत तिला भेटला. तिच्या समवेत प्रणयाचा खेळ खेळला आणि निरोपाची वेळ आली. पहाट झाली होती.
मी पहाटे उठले. मला दिसलं मातीचं ते ओलचिंब भिजणं, तिचं अगदी शांत होणं, प्रणयानंतर फुलून येणं. वातावरण आल्हाददायक झालं होतं. तो असाच लगेच तिला सोडून गेला नव्हता. तो रिमझिम रेंगाळत होता. पुन्हा पुन्हा मंद शिडकाव करत होता. तोही इथं रमला होता. सृष्टी तजेलदार दिसत होती. तिचा रंग बदलत होता. पशु पक्षी आनंदून गेले होते. सारा निसर्ग मंद हास्य पसरवीत उभा होता. सारं कसं मनाला सुखावत होतं. भूमी आता तयार झाली होती. पोटात रुजलेल्या बियांना पोसण्यासाठी आणि नव्यानं प्रसवण्यासाठी, ती निसर्गाची वृद्धी करण्यासाठी सज्ज होती. मी सुचिरभूत होऊन सकाळी शेतात नेहमीसारखं चालत गेले. पायाखालच्या वाटेवर फक्त खडक टोचत होते. जमीन अगदी गार होती. खडकाळ भागातून चालताना वाटलं नव्यानं पायांच्या तळव्यांना आता ॲक्युप्रेशरची गरजच नाही. गोगलगाईप्रमाणे मी चालत होते. पुढचा पाय आता शेतात काळ्याशार जमिनीत पडला. खूपच मऊशार वाटलं. तो स्पर्श फारच अनोखा होता. स्त्री समागमानंतर जशी शांत प्रेमळ भावनेनं ओतप्रोत भरून जाते आणि आपल्या पतीवर दुप्पट प्रेम करते, तशीच तिची मऊ मखमल होती. ती विरघळली होती. त्याच्या येण्यानं तिला आत आत घेऊन जाणारा ओलावा रुजणाऱ्या बीजांसाठी लाभला होता. माझे पाय त्या मातीत रुजू लागले. माझ्याच पावलांच्या ठशांकडे आणि रुतणाऱ्या पावलांकडे माझे खूप दिवसात लक्ष गेले. पायांच्या तळव्यांना तो ओला चिंब स्पर्श सुखावत होता. माझी पावलं उमटत होती एकामागून एक. नेहमीच मी आकाशाकडे पाहणारी, वृक्षांना न्याहाळणारी, पक्ष्यांशी हितगुज करणारी, पानांना स्पर्श करून वृक्षांशी मैत्री करण्यात दंग असणारी. पण आज माझी पावले या काळ्याशार मातीत रुतत होती. ओलावा थंडावा आपलासा करत होती. माझ्याच पावलांच्या आज नव्यानं मीही प्रेमात पडले होते. मनाला या ओल्या मातीनं वेड लावलं होतं. एखाद्या नूतन बालकाला चालण्याची प्रथम ओढ लागावी आणि कुतूहलानं त्यानं स्वतःच्या पायांकडे पाहावं तशी माझी अवस्था झाली होती. जेव्हा जेव्हा हा रुबाबदार पाऊस येतो तेव्हा तेव्हा भूमीला खूप काही बहाल करतो. त्याच्या येण्यानं ती सुखावते, फुलते, बहरते. तिच्या सुखदुःखाला फक्त हाच कारणीभूत होतो. तो व्यवहार म्हणून नव्हे तर भूमीच्या प्रेमापोटी तिला आलिंगन देण्यासाठी येत असेल. तिचं त्याच्यावर आहे तसंच त्याचंही तिच्यावर प्रेम आहे, म्हणूनच तो येतो न चुकता सृष्टी हिरवीगार करण्यासाठी, तिला भेटण्यासाठी. तीही वेडी होते, त्याची वाट पाहते. तो नाही आला तर तिची अवस्था दयनीय होईल.
त्यानं आलं पाहिजे. येऊन त्यानं त्याचं प्रेम सिद्ध केलं पाहिजे. तिची त्याला कदर करावी लागेल. तो तिचा फक्त व्यवहार नाही तर प्रेम आहे. तो सखा तिचा कर्ता आहे. त्याचे कार्य मोठे आहे म्हणून ही भूमी युगानुयुगे त्याची वाट पाहते. तो आल्यावर त्याच्या स्वाधीन होते, स्वतःला विसरून त्याच्याच रंगात रंगते आणि तोही पाणीदार न होता तिच्या रंगात रंगून जातो. ही अशी निसर्गाची जादू या विश्वात जादूमयी वातावरण तयार करते. सृष्टीचे हे चक्र मनाला आनंद देणारे, ऋतू ऋतूंची संगती लावणारे, सृजनाचा आविष्कार असते. अनेक रंगी रंगात एकत्व शोधणारे हे निसर्गचक्र अनादिकालापासून एखाद्या सत्ताधीशासारखे चालत आले आहे.